अक्का किती शंभर दोनशे किती झाल्या?
तू बसली नाही.
काय झाले त्यांच्यावरची पाटी एक नंबर ना पाटी आपली, एक नंबर ना पाटी आपली गेली.
सकाळी टोपलं रिकामं होतं. झाली का?
हम्म.
कुठं आहे ती? ते सगळ्या बायां मिळून पाटी आहे ती.
नाही रे भाऊ, आताची ती सगळी.
अक्काची आहे का? अक्काच्याच वाटीच्या भाकरी तेवढ्या.
मी आहे कप
हा त्या म्हटलं नानी भाकरी करून राहिल्या.
मी आहे कप गोळा करायला.
तू कपा गोळाच कर, एखादी गोणी पाहून देतो तुला, सगळे स- गोळा करून घेतो आजूबाजूचे बी.
व्हिडिओ मध्ये न घेऊ म्हणून बाया बाईला काय दुसरं काम नव्हतं.
टोपलं तरी कमाल दिसतंय पण.
कोणाचं नाही नाही तिकडे ह्या काय इकडे दाखवू नाही काय इकडे एवढ्या बा भाकरी भरल्या ना. जार देऊ पाण्या
व्हिडिओ नंतर काय होणार नाही.
पिनेर नाही थिनर <laughs> फिनेल म्हणते ती.
नाही नाही, काय नाही होत. नाही नको होतो नाही तर वहीन बाळा का.
आता ना खाली टाकलं.
खाली टाकली खाली काय थांब पेटलं जमा जमा जाऊ द्या आता.
त्यांना आणले का ते
त्याच्यापेक्षा घरी ना पेट्रोलची बाटली असेल ना आपल्या इंजिनचं, हा ती बाटली आण, थोडं थोडं वाटतं येईल.
हा हा, तीच आणावं लागेल. आणि तू करतो वर हिडो.
आणि मग अक्कन टाटा केला आता काम बिम तुमचं उरका, अक्का भाकरी करणार आहे
हा, ते आता पेटवलं का? ते टाकलं का दम्मा दम्मा पेटत होती.
बाप्पाला.
बाप्पाला. वीस पंचवीस भाकरी झाल्या अक्काच्या सकाळपासून.
गपगाड्या.
फक्त टोपल्यात एकच दिसती, बाकीचे त्यांनी ना तिकडं खाल्या खाल्ल्याने खाटीवर ठेवले आहे ना, आता झाकून ठेवले आहे त्या. <laughs> तू आण आता झाकण घे ना लावून,
झाकण लावायची ना आता. बरोबर बसलेलं आहे ना?
झाकण लावून मग गॅस चालू कर फुल.
नाही ना,
मग कमी याच्यावर
कमी याच्यावर करू का फुल करू?
फुल कर ना.
थोडस फुल राहून द्यावं लागेल म्हणजे पटकन होईल.
हा थोडं फुल राहू दे, तो बंद नको करू फक्त.
आहे ना?
हम्म.
बस झाला आता आणायचं.
दमादमान लक्षात येईन, एकट नाही यायचं ते. आणि तू आवर, तू आवर, मिक्सर बिक्सर नको करू, आवर ते. पाच किलो कापायचे लगेच दोन मिनिटात चहा होईल. एक तुमची व्हिडिओ काढून घेतो ना.
बर या ये होते बा, काही चुकलं तर.
काय नाही नाही काय चूक बीक होणार नाही, काही टेन्शन नाही, सगळं ओके मध्ये होणार आहे. तुम्ही असल्यावर काय करा.
बाय बाय खतरनाक.
ऐकत नाही काही नाही.
आता तिनंच लहान टाकी आणली माझ्या नावानं ओरडू राहिली बरं का आता.
हम्म.
मी मा बरोबर घेऊन चाललो होतो.
तू हुशार आहे ना तेवढा.
मग
एखादी लाकडं.
किती झाली किती झाली किती झाली रे? बाबू दादा हं? मामा बसला शिट्टी हे करायला. हा, एक या बा एक आजीला मदत करती, लाकडं घेऊन चालली चुलीला. दे आजील दे, दे आजील दे, आजील दे.
चाल बाई.
द्या फोन तिथं.
एक कपार.
काही झालं पण आमची चांगली व्हायला पाहिजे.
हा
झणझणीत लई. ध्यान तोड आमची.
हा, एक नंबर.
हा?
सुगंध कसा आहे हा?
बाकीचं आहे ना, लोक एवढे नाही पाहते, पण आमची पहिले पाहते.
आमची जानतोड झाली पाहिजे, मग मजा येते त्याला. हा.
अरे.
दिघ्यांची त्या दिवशी ते भाऊसाहेब आचार्य नव्हता का?
Top system foreign company made
ये नळी तिथंच फुटली चालू मधी.
चालू मध्ये.
चालू मधी असं झाड डायरेक्ट आशा तिथे झाड लावून झाला असं.
आणि आश्चर्य आहे का असं
सगळे पळून गेले बाहेर.
सारंग म्हणा असं का आपलं डोकं द्यायचं म्हणला, रस्ता काढायचा म्हणला आता.
शांत राह. तुला चहा हात लावायला नाही सांगितलं, जेवायचं पण नाही म्हणलं. चहा करू टाकते.
कॉमेडी.
माझा आणला का?
तवा परात टोपली.
माझे आहे ते दोन तवे.
वरतून तवे काढावं लागेल.
नाही नाही, आपण करायचे भाकरी असं म्हणते चालू आहे तर.
बस, काही काम नसलं तर बसा. मी मी.
दोन चार
घ्या आचारी, तुम्ही नाही घेते कॉफी?
चहा नाही घेत.
हो महाराज घ्या.
त्यांना पाहतो याचा आरड भरड बनवू आपण. मामा घ्या.
त्यांना चहा नाहीच आहे. हा हे बंद आहे.
ते बंद करा.
हे काय <laughs> कोण पाहणार आहे? पण तई नाही मानलेलं आहे. हो तई नाही मानले.
काय काय बरं
चहा नको देऊ. काय माहित काय माहित तई म्हण चहा नको देऊ म्हण त्याला.
कारण भाव परत वाढणार नाही आकडा काय आता.
धरा वरती घ्या का घ्या आता चहा आला का तुम्हाला हो? नका.
काम आहे करते तुला.
वन सेकंड चाय घ्या उल्हास मामा घ्या भाऊ आता काय घ्या. नाही दिला ना सगळ्यात शेवट दिला त्यांना गारच्या.
तो आहे ना आता खायला गोड लागन पण रिझल्ट बेकार देईन तू.
सकाळी सकाळी फोक मारीन निस्ता ठेचा.
खरं का नाही कारागीर? हा खायला असं वाटतं दोन घास जास्त खाईन माणूस.
नाही रिझल्ट चांगला दिला.
हा
नाही तकलीफ नाही होणार बरं का. रिझल्ट चांगला दिला सकाळी. सकाळी
मिरची कोणती आहे ती?
तसं नाही,
मिरची म्हणजे आपली ती.
त्याला आता साखर मारली त्याच्या.
गुळ
काय त्याच्यातून
साखर आणली त्याच्या दोन वंजुळीने.
तुम्ही महिनाभर खाणार आहोत. जर खराब झाला मग बोला आपल्या. नाही खराब तर नाही प्रश्न,
नाही संपून जाईल ना महिनाभराच्या आधीच.
खराब व्हायचा नाही प्रश्न, मापा झाला पाहिजे म्हणजे लोकांनी खाल्ला पाहिजे आणि त्रास नाही आला पाहिजे. नाही तर काय
त्याच्याकडे कोणी पाहत नाही, कोण नाही का त्याला.
तोंडी लाल बरं राहते. तोंडी लाईट जास्त करून कशी काय
दही आण दही. ठेचा रस मारके टेस्टीला. हा एक भाकर आणि त्याच्यावर असा बुचकुली भरून ठेचा
नाही नाही याचा खूप भारी करायचं.
ना ठेचा ना नाद वास काय मस्त उराल झणझणीत नाकातले केस जळून जाते. मंडप विषयी दोन चार शब्द येऊन जातील युट्यूबला. हा काकाचा मंडप टाकला म्हणून.
कुठं गेला कुठून ते आता सांगून गेट लावायचं आपलं नवीन गेट लावायचं.
हा चालेल चालेल काहीच अडचण नाही. मंडप दिसला पाहिजे किती मोठा आहे. हा वेटर वेटर चाय चाय चाय.
कोणाला जर दाखवायचं फोन करा म्हणा.
हा फोन करा.
बागायला कोणाला कोणाला
भाडं तरी वेटर भेटन. ए मार त्यांना चहा दे.
महाराज चहा घ्या. बाजूला घ्यायचं विचार. मामाची शुगर वाढलेली मामा नो.
मामा शुगर वाढी मामा लोक चहा देऊ. शुगर वाढी त्यांची. या नाही ते चहा नाही घेते चहा नाही घेत.
तुम्हाला घ्यायचा
हा द्या.
अरे चिकी तू
सगळ्या प्रकारची आमटी. मामा आमटी आहे ना? हो मामा आमटी आहे का? शिरा आहे त्याच्यात कुठे शिरा आहे? एवढा पातळ ते काय टाकायचं त्याच्यात? काय काय सांगू नका काय ते काय काय टाकायचं? रवा आहे तो. विचारा बरं इथं कोणाला बी. नाही विचारा कोणाला काय म्हणते.
सुजी सुजी.
किसकी
त्याला काय म्हणते काय म्हणते?
काय म्हणते?
मोबाईल चालू आहे का?
<laughs> काजू बदाम
हे कच्चं आहे सगळं आहे
हे नाही चालत का?
हे नाही चालत का संध्याकाळी?
ते गाठाने म्हणजे कच्चे ते नाही, कच्चे हरभरे नाही का ते गाठाने
तेल भारी जमत का?
कोणतं बारा का?
अहो पिशी तशी धरा तुम्ही.
चेरी हा तुम्ही हलवा.
तुम्ही हलवा पिशी हलवा फक्त.
चेरी चेरी निसती, ज्याच्या वाट्याला येईन त्याच्या वाट्याला नशीब.
तू लांब म्हणे तर डायरेक्ट
नशिबावर खेळ आता चेरी कोणाच्या वाट्याला येते.
मी काढून द्यायला राहणार आहे.
मला येते मला येते मामा.
तुम्ही काढू, तुम्ही काढायला म्हटलं तुमच्याच वाट्याला येईन एकट्याची ती.
आई तुमच्या माझा एक व्हिडिओ
वा वाढायला तुम्ही राहणार आहे, काढून द्यायला मी राहणार आहे.
आले का आले? ए शा शा शांत करून राह, तो तुझ्याकडे लक्ष दे.
शांत सकाळी येतो सकाळी. सकाळी नाही सूर्य डोक्यावर आला फार. आयला सगळे इथं तुम्ही नाही. शेवट शिरा बी झाला, शिरा गॅस बंद केला अक्षरशः.
तेव्हा तुम्हाला फोनच बंद केला म्हणा.
कस काय दाखवायचं? पोर नाही तर जिम्मेदारी आपली.
काढू का?
आता आमचा पा- माणूस नाही अशा गेलाय तिकडे नेमकी. मामाने त्यांच्या जीवनात लिंब लय दिले, पण आज मेहनत घेऊ राहील ते लिंब कापतानी.
अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ डॉन.
अरे देवानो मुझे पहचानो. लिंब कापायला आज डॉन लिंब कापू राहिला.
लिंब कापायला डॉन.
हाय असं डायरेक्ट टाकून दे.
<laughs>
ए असं नको टाकू काही.
म्हणा ना माही एवढं
अरे दीवानो
मैं हूँ मैं मुझे पहचानो,
कसे आया, डॉन आज लिंब कापतोय.
मैं हूँ डॉन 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 असं करायचं.
आज डॉन लय जमाते पण.
मा घेतला आहे ना.
मग डॉन डॉन लिंब कापू राहिला.
विचार पाय ना खाली मुंडकं घालून.
डॉन डॉन होता है, डॉन कभी रॉंग नहीं होता है,
डोळ्यात पाणी येतं ना त्याच्या. नाही होता राव का कांदे सालपट निघा ना,
ऐ किती अय डायलॉग टाक. मम्मीना मारलो कधी रडा नाही कांदे कापताना रडतो मला.
आखिर डॉन डॉन होता है.
तुझी यार ते बाई वर पाय ते बाई.
डोळ्यातून धारा चालल्या.
आणि बापल्याचा टाक बायकोना काम सांगितलं कधी कांदा कापला नाही.
अरे ते गाणं आठवायचं रे आपल्याला.
कोणचं?
ते
तुषा उठला डायरेक्ट, डोळ्याला पाणी आलं. एकदा परत डोळे पुस.
चिकी जर चाकू तुला.
अरे वा चाकू आणला, वा चाकू आणला, द्या इकडं, बस झालं आता. थांब आहे थांब अण्णा, बस आता, बस आता.
काय टोकऱ्या खाली येतो
अय अरे त्याला हा असं असं हा काय अडचण नाही त्याला, कोणचा गाव आहे ना ते तिकडून बस ना, लिंब टोकरू चल ती.
वा एक नंबर चाकू आला.
अय, अण्णाला बसायला जागा द्या तुम्ही.
मला हे काम सांगायला नव्हतं पाहिजे तुम्ही.
हो ते इतक्या वेळ तर डॉन डॉन करीत होते तुम्ही.
तुम्ही काय नुसत्या भाकरी खायला आहे?
<laughs> मला हे कामच सांगायला पाहिजे.
हे काय चालू आहे हे काय चालू आहे?
तुमचा घ्यायचा का?
नाही तो पाटला बाबल्या.
हा उतारीच बाबू.
ते बायकोला काय झालं, असा पाठीत गुद्दा टाकला त्याने.
काय लोकांचे कांदे राव रे.
नाही वापरला बाबल्या, गुद्दा टाकला पाठीत.
थांब दिवस पाय रे ना आद्या, तू तर भांडे घासणार एवढं ध्यान धर.
बाबल्या अयो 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 जाय जाऊन मला सांगायचं सांगून.
तू भांडे घासणार एवढं ध्यान धर. जुनं झालं भांडे घासायला आहेस तू.
हा, सैराट मधलं गाणं रे. ऐ, सैराट मधलं गाणं.
कोणतं?
ओ वहिनी,
सय्यारा सय्यारा
मला ते गाणं आठवा, पिक्चरचं नाव आठवा.
वहिनी,
बदल
तेल घ्यायला वाटी आणा हो हातात.
सैराट मधलं गाणं.
आहे का?
सैराट पिक्चर मधलं गाणं बरं का.
नका आणू मग.
अय चिकू, सैराट मधलं.
कोणचं
झिंग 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 झिंगाट झिंगाट
बाबूला मध्ये
ते लावायचं का?
झिंग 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 झिंगाट.
म्हणजे ते दिंडीवर राहिले तुम्ही झिंगड गाणे आठवू राहिले आता.
दिंडीवर जाऊन नाचायचं.
गावात जाऊन आले ते. पण तुम्हाला एक माहिती आहे का, जो रेग्युलर कांदा कापतो ना त्याच्या डोळ्यात पाणी येत. आता अरुणच्या डोळ्यात पाणी येऊ राहिलं, बबल्याच्या डोळ्यात, आदूच्या डोळ्यात, मामा डोळ्यात, श्रेयच्या डोळ्यात पाणी आहे ना, म्हणजे कायम घरी आहे ना.
गरज येत नाही का मग?
नाही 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 तू कायम कांदे कापितो घरी.
अरे माणसं डोळ्यात पाणी येतं.
ऐ, काय म्हणायचं म्हणजे तुला काय म्हणायचं? कहना क्या चाहते हो?
औरत
ना करे ना. मसोबाचा नैवेद्य घेऊन गँग चालली. आमचा गण्या पंटर म्हणतो गाडीवर जातो मी, गाडीवर नैवेद्य घेऊन मसोबाला. आणि एवढं एवढंच अंतर आहे, म्हणजे एवढा कटाळा येतो आमच्या पोरांना आता कामाचा. आणि गाणे यावंच लाग. आणि अण्णा कांदे घ्यायला आम्हाला गाडी घेऊन आला. कांदे किती? चार किलो फक्त. भाकरी थापायला आले ना तुम्ही?
हा
आज आले तुम्ही व्हिडिओत भाकरी थापायला.
मग ए हाय कर ना जान, हाय कर.
आजी कुठे?
भाऊजाई ना जिराच्या धाकाने आली त्यांच्या.
आजी आजी जाय आजीकडं,
मग त्याला तेच म्हणलं, पहा म्हणलं तुमचा फोन आला तर मी लगेच संध्याकाळी हजर झाले म्हणलं.
आजीकडे जाय भाकरी थापायला.
चल. हम्म.
आजी, आजी कुठे?
हो, आमच्या मंदिरात घेतला की नाही?
हा भाऊ बाजूला, भाऊ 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 लागन ते. कुठून आणले? टॉपच्या क्वालिटी. आपण कुठून आणले भाऊ? तू क्वालिटीच नाही,
त्याने केला
त्याच्यामुळेच वाजा ना तुझे फटाकडे.
तू त्याचे नाही रे, ते कोण जात नाही. हा फटाके नाचता फटाके.
तू काय अरे ती काय ये बा, ए थांबेस तोंड दाखव रे. ये, अ?
नाही नाही कॅन्सल.
नादच लय घाणी भाई, नादच लय घाणी.
लाजून आला एवढं लाजून चालत असतं का?
टोमॅटो उगले. अरे बाबा, एवढे टोमॅटो कसं काय उगले इथं?
इथं आम्ही सोडले होते ना.
पुरा मग एकाद एक लिओ.
तुम्ही वाजवू द्या का? आता मामा वाजवणार, मामा वाजवणार. मी रेंज माणसं लय कमी यावेळेस.
आता माझ्या मना कोणा करी, आता माझ्या मना,
आता माझ्या मना कोणा तरी, आता माझ्या मना.
पंढरीच्या पेठ मांडविले पण
पंढरीच्या पेठे
हरिले चित, हरिले चित,
या
हरिने माझे हरिले चित, हरिले चित.
एक एक फक्त वर उचला ना.
हरिले चित,
आदू, अय आदू, या हार कर बाजूला कर.
हरिने माझे
सरले
भारवीत विसरले.
दुसरी कुठे? अरे
जाऊ घरा, जाऊ घरा, जाऊ घरा,
आता कैसी जाऊ घरा, जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, जाऊ घरा, जाऊ घरा.
लौकित नावे बार लौकित, आता कैशी जाऊ घरा, जाऊ घरा,
आता कैसी जाऊ घरा, जाऊ घरा. धन्यवाद माऊली, धन्यवाद सगळ्यांना. जय हरी.
ती म्हणे येते मी चारा पाणी करून.
गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु गंगागिरी महाराज की जय, नारायणगिरी महाराज की जय, बागेश्वर भगवान की जय, सद्गुरु मुळजोग महाराज की जय, बोलो भाई सब संतन की जय. विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ, कैलासवासी महादेव गणपत Lahare Wakdi यांच्या वडिलांच्या पुण्यतिथी निमित्ताने या आपल्या वारकरींना संत भोजन देत असतात. म्हणून माझ्या पाहू आज मला प्रवचन करण्याचा योग आला. आमच्या हरिभक्त परायण वाल्मिक महाराज दुधारे यांच्या वचनमाला सेवा करण्याचा योग आला. माझं परम भाग्य समजवतो का मी मोठं कीर्तन करणार, मोठं प्रवचन करणार.
भरत कुठे आहे दादा?
ते ट्रॉली दे भाई, ट्रॉली तर.
संजय दिसला पाहिजे माणूस व्हिडिओ मध्ये.
दोन मिनिटं धरतो का? पॅन्ट वरती करून घेतो.